नमस्कार. आज आपण काही अगदी ओळखीच्या, म्हणजे आपल्या रोजच्या वापरातल्या वस्तूंची माहिती घेणार आहोत.
हो.
जसं की टूथपेस्ट, साबण, डिटर्जंट्स आणि सिमेंट.
अगदी. म्हणजे या वस्तू कशा बनतात, त्यांचा इतिहास काय आहे आणि त्यामागचं विज्ञान काय, यावर बोलूया.
बरोबर. आणि यात नैसर्गिक आणि मानवनिर्मित हा फरकही बघूया.
नक्कीच.
सुरुवात दातांपासून करूया का? म्हणजे पूर्वी लोक काय वापरायचे? बाबळीची साल, कडुलिंबाची काडी.
हो, किंवा कोळशाची पूड, राख, मीठ सुद्धा वापरायचे.
बरोबर. पण आता आपण सर्रास टूथपेस्ट किंवा टूथ पावडर वापरतो.
अगदी. आणि आत्ताच्या टूथपेस्टमध्ये मुख्यत्वे कॅल्शियम कार्बोनेट आणि कॅल्शियम हायड्रोजन फॉस्फेट असतं. यांचं काम काय, तर दातांवरची घाण काढणं आणि त्यांना पॉलिश करणं.
हां, आणि त्यात फ्लोराईड पण असतं ना? ते कशासाठी?
हो, फ्लोराईड महत्वाचं आहे. ते दातांचं जे वरचं आवरण असतं, म्हणजे एनॅमल, त्याला आणि हाडांना पण बळकटी देतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते दात किडण्यापासून वाचवतं, दंतक्षय रोखतं.
अच्छा. ऐकले की चीन, ग्रीसमध्ये पूर्वी हाडं किंवा शिंपल्यांचा चुरा करून पेस्ट बनवायचे म्हणे.
हो, तसे उल्लेख आहेत इतिहासात. पण जी पहिली व्यावसायिक टूथपेस्ट आपण म्हणतो, बरोबर, ती 1873मध्ये न्यूयॉर्कमध्ये आली.
कोलगेटची. म्हणजे त्याआधी घरगुती किंवा स्थानिक पातळीवरच प्रयोग चालले असणार.
नक्कीच. व्यावसायिक उत्पादन सुरू झाल्यावर ती जगभर पोहोचली.
आता जरा अपमार्जकांकडे वळूया, म्हणजे स्वच्छ करणारे पदार्थ.
डिटर्जंट्स, हो. यात नैसर्गिक आणि मानवनिर्मित दोन्ही येतात.
नैसर्गिक म्हणजे रिठा, शिकेकाई वगैरे.
अगदी. रिठा आणि शिकेकाईमध्ये सॅपोनिन नावाचा रासायनिक पदार्थ असतो. तो फेस आणतो आणि स्वच्छता करतो.
आणि हे सौम्य असतात, बरोबर? म्हणजे त्वचेसाठी किंवा रेशमी कपड्यांसाठी चांगले.
हो. मानवनिर्मित अपमार्जकांमध्ये सगळ्यात जुना आहे साबण.
साबण. तो किती जुना आहे?
अंदाजे 2000 वर्षांपासून वापरात आहे असं मानलं जातं. पूर्वी प्राण्यांची चरबी आणि लाकडाची राख यापासून बनवत असत.
अरे बापरे. आता कसं बनवतात?
आता तेल, ग्लिसराइड्स आणि सोडियम क्षार वापरून कपड्यांसाठीचा कठीण साबण बनतो.
आणि आंघोळीचा?
आंघोळीचा मृदू साबण असतो, त्यासाठी पोटॅशियम क्षार वापरतात.
पण साबणाला एक प्रॉब्लेम असतो ना, कठीण पाण्यात फेस नाही होत त्याचा.
बरोबर. कठीण पाण्यात क्षार जास्त असल्यामुळे साबणाचा फेस न होता पांढरा साका तयार होतो.
आणि म्हणूनच मग सिंथेटिक डिटर्जंट्स आले.
अगदी. हे सिंथेटिक डिटर्जंट्स स्निग्ध पदार्थ किंवा केरोसिनपासून बनवतात आणि यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे कठीण पाण्यातही भरपूर फेस देतात आणि चांगलं काम करतात.
हां, त्यात मग सुगंध, जंतुनाशक असं बरंच काही मिसळतात.
हो, पण याचा एक दुसरा भाग पण आहे हा. हे सिंथेटिक डिटर्जंट्स पर्यावरणासाठी थोडे म्हणजे ते सहज विघटित होत नाहीत.
हो, ती एक चिंता आहेच.
आता तिसरा विषय घेऊया, सिमेंट.
बांधकामातला महत्वाचा घटक.
अगदी. कॉन्क्रीट, विटा जोडणं, पाईप्स, सगळीकडे लागतं.
ही अशी हिरवट राखाडी पूड असते. यात मुख्यत्वे सिलिका म्हणजे वाळू, ॲल्युमिना, चुना, आयर्न ऑक्साईड आणि मॅग्नेशिया असतं.
आणि आपण जे जास्त करून वापरतो ते पोर्टलँड सिमेंट, बरोबर?
हो. त्यात साधारण 60% चुना, 25% सिलिका, 5% ॲल्युमिना आणि बाकी आयर्न ऑक्साईड व जिप्सम असतं.
त्याला पोर्टलँड सिमेंट का म्हणतात?
इंग्लंडमध्ये पोर्टलँड नावाचं बेट आहे. तिथल्या दगडासारखा याचा पोत असतो, म्हणून ते नाव मिळालं.
अच्छा, म्हणजे हे काही अगदी नवीन तंत्रज्ञान नाहीये?
नाही, अजिबात नाही. प्राचीन रोमन लोकांनी ज्वालामुखीची राख आणि चुना वापरून खूप टिकाऊ सिमेंट बनवलं होतं. त्याला रोमन सिमेंट म्हणायचे. ते पाण्याखाली पण सेट व्हायचं.
अरे वा! पण मग ते ज्ञानमध्ये कुठेतरी हरवलं.
हो, नंतरच्या काळात ते विसरलं गेलं. मग पुन्हा 1756मध्ये जॉन स्मिथन नावाच्या ब्रिटिश इंजिनियरने पाण्याखाली सेट होणारं म्हणजे जलीय सिमेंट बनवण्याची पद्धत शोधून काढली.
आणि मग याच सिमेंटमध्ये पाणी, वाळू, खडी मिसळून कॉन्क्रीट बनतं.
अगदी, जे आजच्या आधुनिक बांधकामाचा आधार आहे.
तर आज आपण टूथपेस्ट, साबण, डिटर्जंट्स आणि सिमेंट या अगदी रोजच्या वस्तूंची रंजक माहिती घेतली.
हो, आणि या सगळ्यामागे किती विज्ञान आणि इतिहास आहे हे पण पाहिलं.
बरोबर. या वस्तू आपल्या गरजांनुसार कशा विकसित होत गेल्या हे पण दिसतं.
आणि यातून एक विचार मनात येतो. आपण जे मानवनिर्मित अपमार्जक वापरतो त्यांचा पर्यावरणावर परिणाम होतोय. मग नैसर्गिक अपमार्जकांकडे पुन्हा वळायला हवं का?
किंवा सिमेंटला पर्याय म्हणून बांधकामात आणखी टिकाऊ आणि पर्यावरणपूरक काय वापरता येईल?
अगदी. भविष्यात यावर नक्कीच अधिक संशोधन होईल आणि नवनवीन गोष्टी समोर येतील. त्यावर विचार करायला हरकत नाही.